आंतरराष्ट्रीय कराटे स्पर्धेत मिरजेच्या खेळाडूंची दैदिप्यमान कामगिरी, खेळाडूंची दिमाखदार निघाली मिरवणूक. मिरजेतील दर्गा परिसरात नेत्रदीपक कामगिरी करणाऱ्या खेळाडूंचा सत्कार. नेपाळमधील काठमांडू येथे नेपाळ कराटे फेडरेशनच्या वतीने आठ देशांच्या कराटे स्पर्धेमध्ये मिरजमधील खेळाडूंनी दैदिप्यमान कामगिरी करत अनेक पदकांची लयलूट केली. आंतरराष्ट्रीय पातळीवरती मिरजेच्या स्पर्धकांनी देशाचा नावलौकिक उंचावला. या स्पर्धेमध्ये नेपाळ, बांगलादेश, जपान, श्रीलंका, तुर्की, भारत व भारतातील एकशे दहा खेळाडूंनी सहभाग घेतला होता. मिरज, जिल्हा सांगली येथील खेळाडूंनी प्रशिक्षक विशाल संभाजी काळेल यांच्या नेतृत्वाखाली सहभाग घेतला आणि त्यांनी पदकांची कमाई केली. गोल्ड मेडल मोहम्मद समी याशीन मुश्रीफ, प्रशिक्षक विशाल संभाजी काळेल गोल्ड मेडल व गोल्ड मेडल लखन कांबळे. या स्पर्धेमध्ये विशाल संभाजी काळेल सुवर्णपदक विजेते यांची एशियन गेम्समध्ये निवड झालेली असून ही स्पर्धा श्रीलंका इथे होणार आहे. सदर खेळाडू हे मिरज येथील रहिवासी असून अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये कोणाचंही आर्थिक पाठबळ नसताना या स्पर्धेत भाग घेऊन मिरजेचे नाव सुवर्ण अक्षरानं कोरलंय. मोहम्मद समी यासीन मुश्रीफ या खेळाडूंचे शमना मीरा दरगाह खादिमतर्फे मोहसिन मुश्रीफ, अल्ताफ मुश्रीफ व नातेवाईकतर्फे सत्कार करण्यात आला. यामध्ये नूर मोहम्मद मुश्रीफ, इसरार मुश्रीफ, फिरोज मुश्रीफ, अफरोज मुश्रीफ, सलीम रंगरेज, शौकत मुश्रीफ, सईद मुश्रीफ, जिलानी मुश्रीफ, टिपू मुश्रीफ हे सर्वजण उपस्थित होते. आदी मान्यवरांसह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
नेपाळ येथे झालेल्या आंतरराष्ट्रीय स्पर् क कराटे स्पर्धेमध्ये अ, मोहम्मद सामी मुश्रीफ व काळे सर यांनी गोल्ड मेडल मिळाल्याबद्दल दर्गा जमाततर्फे त्यांचे सत्कार करण्यात आले.
आंतरराष्ट्रीय. माझं नाव विशाल संभाजी काळेल. मी ट्रेडिशनल कराटे असोसिएशनचा कोच आहे सांगली जिल्ह्याचा. आत्ताच झालेल्या नेपाळ येथे नवव्या आंतरराष्ट्रीय कराटे स्पर्धेमध्ये माझ्या विद्यार्थ्यांचं घवघवीत यश मिळालं आहे व त्यांचं एशियन गेम्ससाठी निवड झाली झालेली आहे. मी कोच व प्लेअर दोन्ही असून माझीसुद्धा एशियन गेम्ससाठी निवड झालेली आहे. वेगवेगळ्या वजन गटात वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये त्यांची निवड झालेली आहे. एकवीस ऑक्टोंबर एशियन गेम्स श्रीलंका येथे होणार आहे. त्याच्यात त्यांची निवड झाल्याबद्दल त्यांची हार्दिक असं मी अभिनंदन करतो व रा- दर्ग्याच्या कमिटीने आमचे सत्कार केला त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.